भारत हमको जान से प्यारा है, सबसे न्यारा गुलिस्तां हमारा है. सदियों से भारत भूमि दुनिया की शान है. भारत माँ के चरणों में जीवन कुर्बान है. भारत हमको जान से प्यारा है.
होती. वंचित बहुजन आघाडीने त्यावेळी देखील इथे असलेला 6361R हा जो पट्टा आहे नदी काठचा, त्या ठिकाणी त्यांचं पुनर्वसन व्हावं यासाठी पुरेशी जागा उपलब्ध आहे, एवढे पर्याय सुचवलेले असताना देखील तत्कालीन असलेले आताचे विद्यमान आमदार सावकारी जे असतील, तत्कालीन असलेले खासदार जे आता देखील खासदार आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, अतिक्रमणधारकांना आश्वासन देण्यात आलं होतं की तुम्हाला आम्ही तातडीने पुनर्वसनाच्या सगळ्या सुविधा उपलब्ध करून देऊ, आम्ही तुम्हाला घरं उपलब्ध करून देऊ, जागा उपलब्ध करून देऊ, पण अशा पद्धतीची कुठलीही कारवाई झालेली नाही. आज 8 वर्ष झालेली आहेत आणि थोडे ताडके नाही, 15,000 कुटुंबांचा हा प्रश्न आहे. आता आम्ही आज पहिला दिवस आहे, नगरपालिका प्रशासनाच्या आम्ही दालनात आहोत. आज संध्याकाळपर्यंत आम्हाला सकारात्मक अशा पद्धतीची चर्चा आणि जोपर्यंत सातबाऱ्याची हमी लिखित स्वरूपामध्ये मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आज जर इथे आम्हाला न्याय मिळाला नाही तर उद्या आम्ही उपविभागीय अधिकाऱ्यांच्या दालनात शिरू आणि तिथे आम्हाला न्याय मिळाला नाही तर ज्यांनी निवडून येऊन या लोकप्रतिनिधी म्हणून जबाबदारी घेतलेली आहे, आम्ही इथल्या आमदार महोदयांच्या कार्यालयावर हल्ला बोलतो.
राष्ट्रदेवतांचे हे राष्ट्र प्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.